नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. कधीकधी समाज, परिस्थिती, देव, निसर्ग आपल्याला अशी एक संधी देतो की त्या संधीचं सोनं करणं आपलं कर्तव्य असतं. असंच एक राज्य होतं आणि त्या राज्यामध्ये एक राजा आपल्या प्रजेवरती राज्य करीत होता. एक दिवस त्या राजाला शिकार करायची होती म्हणून तो जंगलामध्ये गेला. जंगलामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याचे सैनिक त्याच्या सोबत होते, परंतु जंगल खूप घनदाट होतं. मग राजा त्या सैनिकांसोबत त्या जंगलामध्ये जात राहिला आणि एक वेळ अशी आली की तो त्याच्या सैनिकांपासून खूप दूर चालला गेला आणि ते जंगल घनदाट असल्यामुळं त्या ठिकाणी आदिवासी समूह होता आणि त्या आदिवासी समूहाने त्या राजावरती आक्रमण केलं, राजाला घेराव टाकला. नेमकं राजाला प्रश्न पडला की आता आपला जीव कसा वाचवावा, कारण सैनिक तर जवळ नव्हते. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी पाच तरुण जे तडफदार होते, शक्तिशाली होते, चंचल होते, ते त्या ठिकाणी आले आणि त्यांनी राजाचा प्राण वाचवला. राजाला सुखरूपपणे आपल्या राज्यामध्ये नेऊन पोहोचवलं. राजाला खूप आनंद झाला. म्हणून राजाने असं घोषित केलं की उद्या सकाळी राज दरबारामध्ये सगळ्या प्रजेसमोर या पाच तरुणांचा सत्कार करण्यात येणार आहे, तरी सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. दुसऱ्या दिवशी राज्यातील सर्व प्रजा त्या राजदरबारामध्ये आली आणि राजा त्या ठिकाणी उभा राहिला आणि राजाने सांगितलं की या पाच तरुणांनी माझा काल प्राण वाचवला, म्हणून मी यांचा सत्कार करणार आहे आणि प्रत्येकाला एक असा वर देणार आहे, एक अशी इच्छा पूर्ण करण्याची संधी देणार आहे की ते जे मागतील ते पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे, वचन आहे आणि आश्वासन पण आहे. मी हे आश्वासन आणि वचन त्यांना देतोय की मी ते पूर्ण करील. अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या पाच तरुणांचा सत्कार करण्यात आला आणि मग राजांनी प्रत्येक तरुणाला समोर बोलवलं आणि आपली इच्छा काय हे विचारलं. त्यामध्ये पहिला तरुण समोर आला. राजाने विचारलं, तुला काय पाहिजे ते माग, मी ते पूर्ण करणार. त्यावेळेस पहिला तरुण म्हणाला, महाराज, मला आपल्या राज्यातील सर्वोच्च पद हवं आहे. त्याच वेळेस राजाने आदेश दिला की आपल्या राज्यातील सर्वोच्च पद या तरुणाला देण्यात यावं. त्यानंतर दुसरा तरुण समोर आला. त्याला विचारलं, तुला काय हवंय? तो म्हणाला, महाराज, मी फार गरीब आहे, मला दहा हजार सुवर्ण मुद्रा देण्यात यावा. त्याच वेळेस राजाने आदेश दिला की या तरुणाला दहा हजार सुवर्ण मुद्रा देण्यात याव्यात.
त्यानंतर तिसऱ्या तरुणाला बोलवलं, त्याला विचारलं, तुला काय हवंय? तो म्हणाला, महाराज माझं घर खूप छोटं आहे, मला एक राजवाड्याप्रमाणे एक मोठं घर हवं आहे, ते मला तुम्ही देण्यात यावं. त्याच वेळेस राजाने आदेश दिला की या तरुणाला राजवाड्याप्रमाणे मोठं घर बांधून देण्यात यावं. त्यानंतर चौथा तरुण समोर आला, त्याला विचारलं, तुला काय हवंय? तो म्हणाला, महाराज माझ्या गावाकडे जाण्याचा रस्ता खूप खराब आहे, माझ्या गावातील लोकांना त्याचा खूप त्रास होतो, म्हणून तुम्ही एक चांगला रस्ता त्या ठिकाणी बांधून देण्यात यावा. लगेच राजांनी आदेश दिला की या तरुणाच्या गावाकडे जाण्याचा जो रस्ता आहे तो चांगल्या प्रकारे बांधण्यात यावा. मग एक तरुण बाकी राहिला. त्या तरुणाला समोर बोलवलं आणि राजाने विचारलं, तुला काय पाहिजे ते माग. त्यावेळेस तो तरुण थोडा वेळ थांबला आणि त्यांनी राजाला सांगितलं किंवा मागितलं की महाराज मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे. त्यावेळेस सगळी प्रजा स्तब्ध झाली. राजाने तर आश्वासन दिलंय, वचन दिलंय, आता काय होतंय ते सगळे बघायला उत्सुक होते. त्याच वेळेस राजा म्हणाले की मी वचन दिलंय, मी आश्वासन दिलंय, म्हणून मी ते पूर्ण करणार आणि म्हणून मी माझ्या मुलीचं लग्न या तरुणाबरोबर करणार. आता बघा, या तरुणाबरोबर जर लग्न करायचं, ती राजकुमारी आहे, मग ज्या तरुणाबरोबर लग्न करायचंय तो तरुण एक चांगल्या पदावरती असणं गरजेचं आहे. म्हणून राजाने त्या तरुणाला सर्वोच्च पद बहाल केलं. त्यानंतर आपली मुलगी ज्या घरामध्ये राहणार आहे ते घर चांगलं असायला पाहिजे, म्हणून राजाने एक राजवाडा त्या तरुणाला दिला. त्यानंतर ती मुलगी सुखात राहायला पाहिजे म्हणून राजाने एक लाख सुवर्ण मुद्रा आपल्या मुलीला दिल्या, म्हणजेच त्या तरुणाला दिल्या. त्यानंतर कधी कधी राजाला आपल्या मुलीला भेटायला जावं लागणार आहे, म्हणून ती मुलगी आणि तो तरुण ज्या ठिकाणी राहणार आहे, त्या राजवाड्यामध्ये राहणार आहे, त्या ठिकाणी जाण्याचा जो रस्ता आहे तो चांगला असायला पाहिजे, म्हणून रस्ता बांधण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आले. अशा प्रकारे एका दगडामध्ये पाच पक्षी त्या तरुणाने मारले. म्हणून मी तुम्हाला बोललो की कधी कधी समाज, परिस्थिती, निसर्ग, देव आपल्याला अशी संधी देतो, त्यावेळेस आपल्याला योग्य गोष्टी मागता आल्या पाहिजे. ही संधी त्या बाकीच्या चार तरुणांना पण होती, पण त्यांनी आपापल्या पद्धतीने आपल्या विचारानुसार त्या ठिकाणी मागितलं आणि या तरुणाने एकाच याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मिळवल्या. तर अशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला या संधीचा उपयोग करता आला पाहिजे. धन्यवाद.